इयत्ता तिसरी, विषय परिसराभ्यास, घटक ज्ञानेंद्रिये. ज्ञानेंद्रिय एक कान, दोन नाक, तीन जीभ, चार त्वचा, पाच काय? ए डोके, बी हात, सी डोळे, डी बोटे. बरोबर उत्तर डोळे. वेगळ्या रंगाची वस्तू कोणती? ए मेथीची भाजी, बी जांभूळ, सी कैरी, डी बोरे. बरोबर उत्तर जांभूळ. खालीलपैकी कोणती वस्तू बंद डोळ्याने फक्त वास घेऊन ओळखता येणार नाही? ए गुलाब, बी हापूस आंबा, सी अगरबत्ती, डी चेंडू. बरोबर उत्तर चेंडू. खालीलपैकी कोणता पाळीव प्राणी नाही? ए मांजर, बी कुत्रा, सी कोल्हा, डी उंट. बरोबर उत्तर कोल्हा. खालीलपैकी कोण आकाशात उडतो पण पक्षी नाही? ए घार, बी वटवाघूळ, सी कावळा, डी गरुड. बरोबर उत्तर वटवाघूळ. पदार्थ व चव चुकीची जोडी ओळखा. ए लिंबू गोड, बी कारले कडू, सी मिरची तिखट, डी मीठ खारट. बरोबर उत्तर लिंबू गोड. पेरू गोड आहे हे कशामुळे कळते? ए डोळे, बी त्वचा, सी नाक, डी जीभ.
बरोबर उत्तर जीभ. मिरची खाऊन कशाची आग होते? ए त्वचेची, बी नाकाची, सी जिभेची, डी कानाची. बरोबर उत्तर जिभेची. वस्तू गरम आहे हे आपल्याला कशामुळे कळते? ए डोळ्यांमुळे, बी कानामुळे, सी जिभेमुळे, डी त्वचेमुळे. बरोबर उत्तर त्वचेमुळे. सूर्यफूल पिवळे आहे हे कशामुळे कळते? ए डोळे, बी नाक, सी कान, डी जीभ. बरोबर उत्तर डोळे. धन्यवाद. असे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.